या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
मनोरमा कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड सोलापूर आणि महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे शाखा पश्चिम आणि मनोरमा साहित्य मंडळी सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमानं मनोरमा दिवाळी अंक दोन हजार पंचवीस या पुस्तकाचं प्रकाशन सोलापूरचे पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते संपन्न झालं. सालाबादप्रमाणे यंदाही मनोरमा कोऑपरेटिव्ह बँकेच्या वतीनं मनोरमा दिवाळी अंक दोन हजार पंचवीस या पुस्तकाच्या चौथ्या अंकाचं प्रकाशन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी केलं. मान्यवरांच्या हस्ते यावेळी सुरुवातीला दीपप्रज्वलन करून या प्रकाशन सोहळ्याची सुरुवात झाली. हा कार्यक्रम बुधवारी बावीस ऑक्टोबर रोजी मनोरमा बँकेच्या मुख्य शाखेमध्ये पार पडला. यावेळी डॉक्टर शिवाजी शिंदे यांच्या भावगंधित व्यक्तिमत्वे या पुस्तकाचं प्रकाशन देखील उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं.
अंकाचं प्रकाशन, पुस्तकाचं प्रकाशन या अनुषंगानं माननीय आयुक्त साहेबांना विनंती केली होती. त्यांनी आपला शब्द दिला होता की साडेबारापर्यंत मी वेळ काढून घेऊन जातो. खऱ्या अर्थाने सकाळपासून खाली जवळजवळ दीड दोनशे लोक येऊन गेले. वर हॉलमध्ये आपल्याकडे लोक येऊन जात आहेत. पत्रकार बंधूंचं मी विशेष मनापासून आभार मानतो. प्रत्येक पत्रकाराचं मी नाव उल्लेख इथं करणं मला अवघड आहे, परंतु खिरगुडे साहेब असतील, तातेमार असतील, आमचे तरुण भारत, सगळ्याच पत्रकारांनी ते उत्स्फूर्त भेट दिली आहे. काव्य मैफिलीचा अभ्यास अनुभव घेतलेला आहे. विमलताईंनी खऱ्या अर्थानं या ठिकाणी आपली कविता सादर केली. आमचे मित्र बिरेश बिराजदार, भोसले सर, मारुती कटकदोन, जयेश ठाकरे, माने, आमचे कवी मित्र, माता भगिनी आणि ज्यांनी ज्यांनी ज्येष्ठांनी सकाळपासून इथं उपस्थिती दिली त्या सगळ्यांचं मी कौतुक करतो. त्याचप्रमाणे आमचे मित्र आणि मनोरमा परिवाराचे गेले जवळजवळ दोन दशक आधारस्तंभ असलेले राजपूत साहेब. राजपूत साहेब, जेव्हापासून आपण इथं सोलापूरमध्ये आलेला आहात, आपला प्रगतीचा आलेख जो आहे तो आलेख हा अतिशय वरच्या पातळीवरती चाललाय. दिल्लीपर्यंत आपल्या आता कारकीर्द पोहोचलेली आहे. सीबीआयच्या बाबतीत असेल, सगळ्यांना माझी विनंती आहे की दोन शब्द शांतपणे आपण दिवाळी बाहेर ठेवलेला आहे, तर कोणी दिवाळी पडलो का? मी आयुक्त साहेबांना एवढंच सांगतो की मनोरमा परिवाराची स्थापना नऊ मे सत्त्याण्णव झाली होती आणि सत्त्याण्णव सालानंतर बँकेने मागं म्हणून पाहिल्याने अठ्ठावीस एकोणीस वर्षामध्ये मनोरमा बँकेवर मनोरमा मल्टीस्टेटच्या सत्तर शाखा आहेत. परिवारामध्ये तीनशे चारशे लोक काम करतायत. सातत्याने गेले सात ते आठ वर्ष झिरो एनपीए आम्ही राखलेला आहे. शाखा आमची शून्य टक्के आम्ही ठेवलेली आहे.
आपण या दिवाळी फराळ कार्यक्रमामध्ये मनोरमा बँकेच्या दरवर्षीच्या एक महत्वाचा कार्यक्रम म्हणून तुम्ही दरवर्षी घेत आहेत आणि सर्व सभासदांनी ते आवर्जून त्यात उपस्थित राहत आहे. मला साहेबांनी काही दिवस अगोदर विचारलं होतं, आपण यायची म्हणून निमंत्रण ठेवलं होतं. मी तेव्हा त्यांना सांगितलं येतो नक्की म्हणून, पण इतर एक कार्यक्रमामुळे ते क्लास झाला, त्यामुळे जरा मला इथे यायला उशीर झाला. त्याबद्दल दिली व्यक्त करतो आपण सकाळी अकरा पासून दहा पासून आपण सर्व इथे उपस्थित आहे आणि साहेबांनी इंट्रोडक्शनला सांगितलं ते तुमच्या सेवा अनुभव असो, सायबर असो म्हणून ते सायबर रिलेटेड क्लासेस घेण्यासाठी हे योग्य फोरम नाही आहे. दुसरी एक योग्य कार्यक्रमात आम्ही बसू आणि त्या निमित्त चर्चा करू. आता आज दिवाळी परवा आपण सर्व आपलं मनोरमा परिवार सोबत इथं साजरा केलेला आहे आणि परत जाऊन आपल्या आपल्या घरी आपल्या स्वतःच्या परिवारासोबत आपण आनंदाने साजरा करावे. आपल्या सर्वांना मी सोलापूर शहर पोलिसांच्या वतीने आणि वैयक्तिक माझ्या वतीने.
याप्रसंगी सोलापूर डिस्ट्रिक्ट कोर्टाचे सरकारी वकील Ajay Singh Rajput, Manorama cooperative bank limited सोलापूरचे चेअरमन श्रीकांत मोरे, मनोरमा मल्टीस्टेटच्या अध्यक्षा शोभाताई मोरे, मनोरमा बँकेचे व्हाईस चेअरमन संतोष सुरवसे, मनोरमा बँकेच्या कार्याध्यक्षा स्मिताताई गायकवाड, मनोरमा मल्टीस्टेटच्या सीईओ कविता कुलकर्णी, मनोरमा बँकेच्या सीईओ शिल्पा कुलकर्णी आदींची यावेळी उपस्थिती होती. बुधवारी बावीस ऑक्टोबर रोजी हा कार्यक्रम सकाळी साडेदहा ते साडेबारा या वेळेमध्ये आरटीओ ऑफिस जवळील बेन्नूर नगर येथील मुख्य शाखेच्या मनोरमा सांस्कृतिक सभागृहामध्ये संपन्न झाला. यावेळी अनेक साहित्यिक तसंच वाचक प्रेमी रसिकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.
आणि आमच्या मोरे बंधू आणि ताई. ही ग दिवा गळीचा दिवा, दिवा ठेवीते आड भीती, अवक बंधूला मागू किती. दिवा ठेवीते आड भीती, माझा मोरे ग बंधू हिला, अवक बंधूला मागू किती. ही ग दिवा गळीचा सण, माझा म्हणा ग जोगा झाला, भाचा मुराळी मना आला. माझा म्हणा ग जोगा झाला, ही ग सुमित बाळ माझा, भाचा मुराळी मना आला.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.